सध्या राजकारणाचा रंगमंच उभारला गेला आहे आणि त्यावर पाणी हाच विषय वेडा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आगमनाची चाहूल लागताच राजकीय वातावरण ढळढळीत तापलाय पाणी प्रश्नावरून हिरे आणि ठाकरे गटात थेट जलयुद्ध सुरू झालाय आमदार सीमा हिरे यांच्या विरोधात शहरात निषेधाचे बॅनर झळकत असल्यानं राजकीय दुष्काळात आणखीनच भर पडली दोन दिवसांपूर्वी नाशिक आमदार सीमा हिरे यांनी मिळाव यासाठी पाथर्डी फाट्यावरील पाण्याच्या टाकीजवळ आंदोलनाचे हत्यारोप बसले मात्र यामुळे काही काळासाठी सिडकोचा पाणी पुरवठा तहानलेला राहिला या निमित्तानं ठाकरे गटाण हिरे यांच्यावर टीकेचा मारा केलाय माजी नगरसेविका किरण गामणे दराडे आणि विभाग प्रमुख बाळा दराडे यांनी हिरे यांच्यावर राजकीय फायद्यासाठी नागरिकांना तहान ठेवल्याचा आरोप केलाय तर दुसरीकडे आमदार हिरे यांनी आंदोलनाचे समर्थन करताना इंदिरानगरमधील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा होत नव्हता असा बचाव केलाय त्यांच्या म्हणण्यानुसार आंदोलनामुळेच प्रशासनाला जाग आली आणि पाणी पुरवठा सुरळीत झाला दरम्यान या जलयुद्धात दराडे यांनी अधिकाऱ्यांशी हुंकार दिल्याचे आणि त्यांच्या गाड्या फोडण्याची धमकी दिल्याची माहिती समोर येते एकंदरीतच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वीच हे राजकीय नाटक क्लायमॅक्स जाण्याची शक्यता आहे त्यामुळे आता पाण्यावरून सुरू झालेलं हे राजकारण नक्की कुठे जाऊन थोपटतय हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे पश्चिम मतदारसंघ मग पातळी फाटा असेल सिडको असेल या ठिकाणी पाणी मध्येच कमी होऊन जातं आहे आणि त्यामुळे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करतात करावा लागतो आहे याच्या याच्यामागे मला वाटतं राजकारणाचं काहीतरी वास असावा कारण ठराविक लोक तुम्ही जर बघत असाल फोटो किंवा पेपरमध्ये मीडियामध्ये तर हे लोक ठरवून तिथे पाणी कमी सोडतात लोकांना किंवा अधिकाऱ्यांना वॉलमनला खाली घेऊन आणि मग तिथे व्हिजिट करतात आणि दोन दिवसांनी तिथे पाणी येतं आहे म्हणजे मी आलो म्हणून पाणी आलं असं तिथे ते लोकांना सांगतात म्हणजे हा नवीन प्रचाराचा फंडा काढला मला वाटतं आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी बंद करून लोकांना नाहक वे विनाकारण वेटीस धरत आहेत त्यामुळे आज आम्ही सगळे इथे येऊन आंदोलन केलेलं आहे जेणेकरून पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात कुठेही पाण्याचा तुटवडा व्हायला नको सगळ्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे कारण आम्ही ज्या ज्या वेळेला नागरिकांकडे जातो ते आम्हाला सांगतात पाऊस भरपूर झालेला आहे धरण भरलेले आहे पाणी मोठ्या प्रमाणात वाहत आहे तरी आम्हाला पाण्याचा तुटवडा का होतो आहे त्यामुळे ह्याचं आम्ही कारण शोधण्यासाठी आज इथे आलेलो आहे सुरुवातीला आम्ही विल्लोळीला गेलो तिथला पूर्ण पाणी पुरवठा चेक केला कुठल्या टाका किती भरत आहेत हे सुद्धा आम्ही आज सकाळी पहाटे चार वाजेपासून पूर्ण दोन्ही ठिकाणी फिरलेलो आहोत आता इथे आल्यानंतर देखील आम्हाला समजलं आहे की इथलं काही पाणी जुनं नाशिक त्याचबरोबर दुसरीकडे सुद्धा वळवलेलं आहे आणि त्यामुळे ज्या मुक्कण्याची व्यवस्था फक्त आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाकरता केलेली आहे तेवढंच त्याच एरियाकरता या या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे इतरत्र पाणी हलवू नये सोडू नये किंवा वळवू नये कारण आपण बघतो की पातवडी फाटा असेल इंदिरा नगर असेल हा प परिसर मोठ्या प्रमाणात वाढतो आहे त्यामुळे नागरिकांची गरज देखील मोठ्या प्रमाणात वाढते आणि म्हणून

तुम्हाला सांगते सांगते तुम्ही पचून तुम्ही यांना काय होतो आमचा लागता पाणी नाही काय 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 ए बा तुम्ही पचून बाहेर आहे पचून बाहेर आहे ओ मी का दो माच नाही बنده आमचं भाग आमचा भाग आहे हा हा अंता भाग तो बंद नाही आहे ओ काय रोबोट आहे यो काय तू काय बोलतोय 18 बोला महिलात नजारा